मी शब्दात नाही बोलू शकते. मी आल्यापासून एकाही शिक्षकाशी बोलली नाही, पण इतका प्रचंड आनंद आनंद होतो की तोंडातून शब्द नाही फुटत आहे. पण खरंच खूप खूप आनंद झाला. आणि तुम्ही आता जे काय मार्गदर्शन पण सगळ्या शिक्षकांनी सांगितलं, ते अतिशय म्हणजे प्रत्येक गोष्ट शिकण्यासारखीच आहे. आणि खरोखर जे तुम्ही मार्गदर्शन केलं की आपल्याला इथून पुढच्या जनरेशनला एक त्यांना संस्कार देणे महत्वाचं आहे, त्यांच्याकडून अभ्यास चांगला करून घेणं आणि त्यांना त्यांच्यामध्ये पोलाइटनेस रुजवणं, ह्या गोष्टी पण तितक्याच महत्वाच्या आहेत. एक हायर एज्युकेशनची प्रोफेसर म्हणून मी काही गोष्टी ज्या वरच्या विद्यार्थ्यांमध्ये नोटीस केल्या आहेत त्याच्याबद्दल मी सांगते. म्हणजे आजकालची जी जनरेशन आहे, पहिल्याच वर्षाला जी मुलं आमच्याकडे ऍडमिशन घेऊन येतात त्यातले 25 ते 30% मुलं डिप्रेशनमध्ये जातात. म्हणजे आजकाल त्या गोष्टींचं प्रमाणही मुलांमध्ये खूप वाढलंय. मला माहित नाही शाळेत अजूनपर्यंत काय ट्रेंड सध्या कसा आहे मुलांच्या मानसिकतेचा, पण आमच्याकडे जी मुलं 12वी पास होऊन येतात ती या पद्धतीने येत आहेत. तर याच्यावरून असं दिसतंय की मुलांचं जे घडण आहे ती तितकी स्ट्रॉंग नाही होते. ते म्हणजे आपण जे बनलो ते आपल्या शिक्षकांनी आपल्याला जे छड्या देऊन, बोलून, सगळ्या पद्धतीने चांगलं बोलून, वाईट बोलून, छड्या देऊन, म्हणजे सगळ्या पद्धतींनी त्यांनी आपल्याला टाकून टाकून तयार केलंय. त्यामुळे आज आपण लाईफमधल्या कुठल्याही स्ट्रेसला खूप चांगल्या पद्धतीने सामोरं जातोय. कुठल्याही डिप्रेशन नाही, कुठल्याही ट्रीटमेंट नाही, we can handle everything. आणि या पद्धतीने माझी अपेक्षा आहे की आपल्या मुलांना आपण या पद्धतीने घडवायला पाहिजे. त्यांना सगळ्या गोष्टी माहिती. आज आपल्याला हार्डली प्रत्येकाला एक किंवा दोन मुलं असतात, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलांना आपण सगळं दिलं पाहिजे, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या पाहिजे असेल. तसं करू नका. त्यांना थोडं शॉर्टफॉल जाणवू देत, त्यांना ऍडजस्ट करण्याचं शिकू देत आणि त्या पद्धतीने त्यांना मग कळतं की हा नाही, हे असेल तर आपण असं ऍडजस्ट करू शकतो तसं. Let them find out the solution आणि त्यांनाच मार्ग काढण्याची त्यांची बुद्धी चालवू देत, जेणेकरून त्यांना स्ट्रेस हँडल करण्याची पुढे जाऊन त्यांना ती शक्ती मिळेल. So make them strong. माझं एवढंच एक सांगणं आहे. आणि कदाचित मी म्हणजे मी म्हणेन की या गोष्टी शिक्षकांनी तुमच्या लेवलला पण मुलांमध्ये तशा रुजवा सर, तुम्ही जे आमच्यामध्ये रुजवल्या तशाच पुढच्या जनरेशनमध्ये पण तुम्ही त्यांना या पद्धतीनेच तयार करा सर. कारण मुलांचे खरोखर मी जे बघतेय ना, त्यावरून मला हे वाटतंय की हे
नाही, फॅक्ट आहे. हे जे आहे ना, एकतर त्याच्यामध्ये ते डिप्रेशन मध्ये जातात किंवा इमोशनल ब्लॅकमेलिंग सुरू होतं. आणि ही गोष्ट खूप महत्वाची. खूप मला वाटतं एक अमळनेरचा IAS ग्रस्त आहे, त्याचं असं म्हणणं, मॅमच्या मुद्द्याला दररोज पुढे सांगतो तुम्हाला, तो त्या मुलांना सगळी सुख त्याच्या पायाशी घेऊन जाऊ शकतो, पण सुट्ट्या लागल्या की अतुल तो तिकडे गावी, खेडेगावी तिथे पाठवतो, जा शेतात जा, झाडावर चढ, काटे लागू दे. आणि हे म्हणतात ना, काहीतरी शॉर्टफॉल जाणवायलाच पाहिजे. तुम्ही पहिल्या एखादी गोष्ट मागितली ना का हा प्रश्न विचारा, नाही तर मग मुलांना. आणि आपण यशासाठी सगळे झगडतो, पण आपल्या मुलाला त्याचं अपयश पण पचवता येईल याची काळजी घ्यायला पाहिजे.
पचवता आलं पाहिजे.
खूप तुम्हाला सांगतो, आता तुम्ही हायर एज्युकेशनची गोष्ट करताय, अगदी 7वी 8वी 9वी पासून या गोष्टी सुरू होतात.
चालू झालंय ना.
हो,
तेच त्याच्यामुळेच असं वाटतं की आपल्या मुलांना आणि आपलेही इतर फ्रेंड्स, इतर कलिग्स, आजूबाजूचे सगळ्यांना या पद्धतीने अवेअर करून आपली जी नेक्स्ट जनरेशन आहे ती स्ट्रॉंग बनवणं आपल्याला खूप गरजेचं आहे. अदरवाईज आज जे US UKला जे काय मेंटल इलनेसचे जे इन्सिडन्स आहे किंवा प्रपोर्शन आहे ते हळूहळू इंडियाकडे पण येणार आहे. तर आपल्याला त्या पद्धतीने वाटचाल नाही करायची आहे. आणि बाकी तर सगळ्या शिक्षकांना खूप प्रणाम. आणि एक मनोज खैरनार म्हणून आपला बॅचचा आहे, त्याने एक पत्र वाचवलंय, ते मी पत्र पाठवलंय त्याने शाळेतून काही
मनोज विजय.
कारणामुळे तो मनोज विजय खैरनार,
आपल्या इथेच राहत.
नाही नाही नाही, मेहताजी होते.
हा, तो काही कारणामुळे येऊ नाही शकला, तो पुण्याला असतो, तर त्याने त्याचं पत्र मी वाचते.
मेहताजी.
चालेल.
माझ्या प्रिय शाळेस माझे पत्र. माझी प्रिय शाळा, हो मला माहीत आहे तू माझ्यावर प्रचंड नाराज आहे. तुझं अगदी खरं आहे की आम्ही एवढे दिवस किंबहुना एवढे वर्ष कुठे होतो आणि आज अचानक कशी आठवण आली तुझी? हो हो बाई, किती प्रश्न विचारशील, जरा उसंत घे. तुझी नाराजगी योग्यच आहे, त्यामुळे तुझी मनापासून माफी मागतो. तू हवं तर ओरड, जोराने रागव, हवी ती शिक्षा कर, पण अशी नाराज होऊन शांत राहू नकोस. खूप बोलायचं आहे ग तुझ्याशी, अगदी मनमोकळं करायचे आहे. त्यामुळेच हा पत्रलेखनाचा घाट घातलाय मी. पुनश्च तुझी कान भरून माफी मागतो. सुरुवात कुठून आणि कशी करू हेच कळत नाही. जवळपास 2 दशकाहून अधिक काळ लोटला. तुझ्यापासून दूर राहून या 2 दशकात बऱ्याच चांगल्या वाईट घटना घडल्यात. काळ या सर्वांचा साक्षीदार आहे. संघर्षमय जीवनाच्या स्पर्धेत आम्ही पुढे चालत राहिलो. तू मात्र तिथेच तशीच निस्तब्ध होतीस. आम्ही वेगाने धावत होतो, पुन्हा माघारी पाहण्यास सुद्धा वेळ नव्हता. तू मात्र आसुसलेल्या नजरेने आमच्याकडे पाहत होतीस, पण आम्ही कधीच तुझे अंतरंग समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. तू मात्र मौनच होतीस. पिल्लांच्या पंखात बळ आले का ते उंच गगन भरारी घेण्याकडे झेप घेतात आणि उंच क्षितिजापर्यंत जातात, परंतु त्यांचे घरटे म्हणजे शाळा त्यांची वाट पाहत असते हे त्या पिलांना कुठं ठाऊक असतं ग. अजूनही तो क्षण आठवतो जेव्हा आम्ही तुझ्या प्रांगणात प्रवेश केला तेव्हा आम्ही रडत होतो आणि ज्या दिवशी शेवटचे पाऊल या प्रांगणाबाहेर टाकले तेव्हाही रडत होतो. परंतु या दोन्ही रडण्यात किती फरक होता. आजही त्या सर्व आठवणी मनात ताज्या आहेत. आजही आठवते आम्ही ज्या बाकावर बसायचो त्या बाकाशी आमचे जडलेले नाते, तो खडू आणि फळा यांच्याशी जिव्हाळ्यांचे झालेले संबंध, ते गुरु ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले, मधल्या सुट्टीत केलेली धमाल, डबा खाताना मित्रांशी केलेली थट्टा मस्करी आणि तुझ्या त्या मैदानात खेळताना अंगावर झालेली खरचड, तो गृहपाठ अपूर्ण असल्यामुळे भोगलेली शिक्षा, अशा कितीतरी स्मृती तुझ्यामुळे आम्हाला लाभल्यात. या सर्व गोष्टींमुळे आमचा आंतरिक विकासच होत गेला. या सर्व गोष्टींमुळेच आम्ही माणूस म्हणून घडत गेलो. प्रिय शाळा, तुझ्या या 2 अक्षरी नावात किती अर्थ दडलाय ग.
कित्येक पिढ्यांच्या इतिहासाची तू साक्षीदार आहेस. कित्येक वादळ वारे तू झेललेस, तरी तू शांत आहेस. कधी एका शब्दाने पण तू तक्रार नाही केलीस. किती महानता आहे तुझी. तू आम्हाला जगण्यासाठी संस्कारांची शिदोरी दिलीस, जी आम्हाला आमच्या आयुष्यात पदोपदी उपयोगी पडत आहे. तुझ्या अंतरी तू ज्ञानाचा दिवा तू सतत तेवत ठेवलास आणि तोच आमच्या मनात सदैव राहिला. तू त्यागाची मूर्ती, तू ज्ञानाचे मंदिर, तू विद्यार्थ्यांची पंढरी, तू वाळवंटातील ओयासिस, अशा किती उपमा दिल्या तरी कमी पडतील ग. तू कित्येक पिढ्यांवर किती ऋण केलंस, जे कधी न फिटण्यासारखं आहे. सांग, कसा होईल तुझ्या उरुदाचा उतराई, कसे पांग फेडू? खरं तर आज आता वेळ आली आहे तुझ्यासाठी काहीतरी करायची. आमच्या बाहूत नक्कीच एवढे बळ आले आहे की आम्ही नक्की तुझ्यासाठी काहीतरी करू शकतो. तू दिलेल्या संस्कारांचे पांग फेडण्याची आज वेळ आली आहे. तुझ्यासोबत.